स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे हिरव्या मुगाचा कुरकुरीत आणि पौष्टिक असा नाश्ता. हा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे आणि खूप कमी साहित्यामध्ये होणार आहे आणि जेवढा हा नाश्ता कुरकुरीत आणि खुसखुशीत आहे तेवढाच खायला सुद्धा स्वादिष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेले आहेत एक वाटी भिजवून घेतलेले मूग, त्यासोबतच घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर ही जास्त प्रमाणात वापरली तरी चालेल. आणि त्यासोबत घेतलेल्या आहेत 5-6 हिरव्या मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, धणा पावडर, जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ व हळद. सर्वात अगोदर हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचेत किंवा मग खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता तुम्ही, पण मिक्सरमधून मूगही वाटून घ्यायचे, त्यामुळे मी मिक्सरमधून वाटून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर वाटण तयार केलेलं आहे. आता हे मी एका वाटीमध्ये काढून घेतले आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग वाटून घ्यायचेत. तर हे मूगसुद्धा जास्त बारीक वाटायचे नाही, तर जाडसरच वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटण तयार केले मी मुगाचं. आता याच पद्धतीने सर्व मूग वाटून घ्यायचे. मुगाचं वाटण एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. जाडसर वाटून घेतलेल्या मुगाच्या वाटणामध्ये आता घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही इथे भरपूर घालू शकता किंवा यासोबत कोणत्या भाज्यासुद्धा घालू शकता. ज्या भाज्या तुमचे मुलं खात नसतील त्या भाज्या तुम्ही अशा पदार्थामध्ये घालू शकता. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 चमचाभर धणा पावडर, 1 चमचा जिरा पावडर, त्यानंतर घालायची थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आणि आपण जे हिरव्या मिरची आणि लसूण अद्रकचं वाटण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मुगाचं वाटण तयार करताना त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मूग वाटून घ्यायचे, नाहीतर मग पाणी न घालता मूग वाटले तर जास्त जाडसर राहतील, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून मूग वाटून घेतले. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. तर मी इथे 1 वाटी मूग होते भिजवून घेतलेले, तर त्यासाठी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तसं बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, जर तुम्ही जास्त पाणी घालून मूग वाटले तर बेसन पीठ जास्त लागू शकतं, तर त्यासाठी तुम्ही जास्त बेसन पीठ घेतलं तरीही काही हरकत नाही. या मिश्रणामध्ये बेसन पीठ घालताना थोडं थोडं करून घालायचं, जसं लागेल तसं. या मिश्रणाचे रोल तयार करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी हे मिश्रण जास्त घट्टही व्हायला नको आणि जास्त पातळही नको, तर त्यामुळे मी थोडं थोडं बेसन पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घेतलंय. आता याचे रोल तयार करून घ्यायचेत, तर त्यासाठी तुम्ही चाळणीला अगोदर तेल लावून ठेवायचं, कारण की हे रोल आपल्याला चाळणीवर वाफवायला ठेवायचे आहेत. तर त्यानंतर हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पटपट हे रोल तयार करून घ्यायचे. रोल तयार करत असताना मी गॅसवरती पाणी गरम करायलाही ठेवलेलं आहे आणि पटपट रोल तयार करून चाळणीत ठेवायचे. अशा पद्धतीने रोल तयार झाला आणि तो मी चाळणीत ठेवलाय. आता याच पद्धतीने दुसरा रोल तयार करून घ्यायचा आणि दोन्ही रोल चाळणीमध्ये ठेवायचे. त्यानंतर गरम पाण्यामध्ये उकडायला ठेवायचे. तर इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यावरती हे रोल ठेवायचे आणि यावरतून झाकण ठेवायचं आणि हे रोल 10 ते 15 मिनिटं उकडून घ्यायचे.
उकडल्यानंतर थंड झाल्यानंतर हे रोल कापून घ्यायचे. मुगाचे रोल उकडल्यानंतर मी गॅस बंद केला होता. त्यानंतर हे रोल थंड करून घेतले, त्यानंतरच कट करायला घेतले. लक्षात ठेवा, रोल गरम गरम कट करायचे नाही, नाहीतर वड्या ह्या व्यवस्थित कट केल्या जाणार नाहीत, तुटतील. आणि इथे चीर दिसत आहे तुम्हाला रोलवर, तर जास्त वेळ उकडायला ठेवल्यामुळे चीर पडू शकते. त्यामुळे तुम्ही रोल उकडताना चेक करायचं आणि रोल उकडले गेले असतील तर गॅस लवकर बंद करायचा. मी दुसरं काम करत होते त्यामुळे जास्त वेळ रोल उकडले गेले. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने रोलच्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आता या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेलही छान गरम झालंय आणि आता या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. या वड्या तळण्यासाठी जास्त लो फ्लेमवरतीही तेल गरम करायचं नाही आणि जास्त हाय फ्लेमवरतीही करायचं नाही, तर मध्यम फ्लेमवरती व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर वड्या तळून घ्यायच्या आणि या वड्या तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही. आणि अशा पद्धतीने या वड्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. या वड्या खूप छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर बघू शकता तुम्ही वड्या किती छान झालेल्या आहेत. आता याच पद्धतीने बाकीच्या सर्व वड्या तळून घ्यायच्या. या सीझनला बाजारामध्ये भरपूर हिरवे मूग असतात, त्यामुळे हिरव्या मुगाचा वेगवेगळ्या प्रकारे आपण नाश्ता करू शकतो. पण अशा पद्धतीने जर हिरव्या मुगाचा नाश्ता केला तर मुलांना खूप आवडतो आणि सर्वांनाच आवडतो. हा नाश्ता खायलाही तेवढा पौष्टिक आहे आणि स्वादिष्टसुद्धा आहे. मुगाच्या वड्या सर्व तळून घेतल्या, त्यानंतर एका प्लेटमध्ये मी सर्व केल्या. त्यासोबत घेतलेला आहे मी सॉस. तुम्ही या वड्या कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. तर हा नाश्ता अजिबात ऑइली होत नाही. बघू शकता तुम्ही इथे वड्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. तर मग असाच हिरव्या मुगाचा कुरकुरीत आणि पौष्टिक नाश्ता तुम्हीही करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.